नमस्कार. श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला रत्नाला बोलते, रत्ना, आज आपण मरता मरता वाचलो, नाहीतर त्या इंद्रायणीने दिग्रजकरांसमोर आपलं सत्य अगदी सहजपणे आणलं असतं. तेव्हा रत्ना बोलते, अगं मी त्या इंदूला बरोबर पाहिलं होतं. तिने जेव्हा आपल्याला पाहिलं तेव्हाच माझी नजर तिच्यावरती पडली होती आणि तेव्हाच मी तुला अगदी सहजपणे सगळं काही सांगितलं आणि म्हणूनच आपण चालाकीने हे सर्व काही नीट सांभाळून नेलं. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, ती इंदू आहे ना, ती स्वतःला शाणी समजते, पण कितीही काही झालं ना तरीसुद्धा त्या इंद्रायणीला आता आपण सहज हलक्याने घ्यायला नको, कारण ती इंद्रायणी काही करेल आणि कोणत्याही टोकाला जाईल. तेव्हा लगेच मोठ्यानी रत्ना बोलते, तू काळजी नको करूस, आता त्या इंद्रायणीचा बंदोबस्त केलाच पाहिजे. पण त्या इंद्रायणीचा बंदोबस्त करण्याआधी आपल्याला जर का कोणाचा बंदोबस्त करायचा असेल तर तो पप्याचा. जोपर्यंत आपण त्या पप्याचा बंदोबस्त करत नाही तोपर्यंत आपल्याला शांत बसून चालणार नाही. तेव्हा मात्र तिची खूपच बडबड चालू असते. त्याच वेळेला लगेच श्रीकला बोलते, त्या पप्याचा बंदोबस्त कसा करायचा? मला तर कळतच नाही आहे काय करावं ते, समजतच नाही आहे कसं वागावं ते. तेव्हा लगेच रत्ना बोलते, तू काळजी नको करूस, त्या पप्याचा बंदोबस्त कसा करतो ना ते बघ. तर इकडे पोपटराव श्रीकलाला म्हणत असतात, श्रीकला तुला किती वेळा सांगितलं, ती इंद्रायणी खूपच हुशार आहे, तिच्या तालावरती तू अजिबात नाचू नकोस, तिच्यावरती विश्वास ठेवू नकोस. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मी तर तिच्यावरती विश्वासच ठेवत नाही आहे. तेव्हा लगेच पोपटराव बोलतात, याचा अर्थ तू तिला आपलं सगळं प्लॅनिंग सांगून मोकळी झालीस आणि म्हणूनच ती असं वागते. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, हो तुम्हाला जर का असं वाटतं तर असं. तेव्हा लगेच रत्ना बोलते, साहेब समजवा हिला, नाहीतर सगळ्याच गोष्टी हातातून जातील. अहो त्या इंद्रायणीकडे लक्ष देण्यापेक्षा आधी जर का आपण त्या मुलाकडे लक्ष दिलं ना तर बरं पडेल, कारण तो आपल्याला भारी पडत चाललाय. तेव्हा लगेच पोपटराव बोलतात, रत्ना तुला जे करायचं आहे ते तू कर, तू अजिबात घाबरू नकोस. तेव्हा लगेच मोठ्यानी रत्ना बोलते, मी नाही घाबरत, पण श्रीकलाने जर का असाच आतताईपणा केला ना तर सगळ्याच गोष्टी आपल्या हातातून निघून जातील, प्लीज विश्वास ठेवा माझ्यावरती. तेव्हा पोपटराव म्हणतात, रत्ना माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, रत्ना तू जे काही करशील ते अगदी योग्य करशील याची मला खात्री आहे.
तर इकडे व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू काय चाललंय तुझं? इंदू प्लीज, आता जर का तुला मोठ्या बाईंनी या घरात राहण्याची परमिशन दिली असली तरीसुद्धा गोपाला तू नजरेसमोर नको आहेस. तेव्हा लगेच इंदू बोलते, म्हणजे मी काय करू व्यंकू महाराज, हे घर सोडून जाऊ का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू मी तुला असं म्हणतच नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुमच्या बोलण्याचा उद्देश तर तसाच दिसतोय व्यंकू महाराज, मी हे घर सोडून जाणार नाही, कारण या घराला माझी गरज आहे आणि जोपर्यंत या घराला माझी गरज आहे तोपर्यंत तरी मी या घरातून बाहेर पडणार नाही. पण या घरावरती आलेलं संकट दूर करताच इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर कायमची दिग्रसकर कुटुंबाला सोडून, हे गाव सोडून कायमची निघून जाईल. तेव्हा लगेच मोठ्याने व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं माझं ऐकून तरी घे. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही, मला या गावात राहायचंच नाही आहे, उगाच येता जाता नको नको त्या गोष्टी ऐकाव्या लागतात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू शांत हो, अगं काय चाललंय तुझं, अशी का वागतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, मला याच गोष्टीचं वाईट वाटतं व्यंकू महाराज, की माझे व्यंकू महाराज माझ्यावरती का विश्वास ठेवत नाहीये, काल परवा आलेल्या मुलीवरती विश्वास ठेवताय. व्यंकू महाराज एकदा तरी माझा विचार करायचा, एकदा तरी. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, काय चाललंय काय तुझं, मला खरंच कळत नाहीये काय करावं ते, पण प्लीज सर्व गोष्टी लक्षात घ्या. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, आता सगळं काही संपलंय, मला खरंच या गोष्टी वाढवायच्या नाहीत आणि प्लीज या सर्व गोष्टी जर का तुम्ही बंद केल्या तर बरं होईल. व्यंकू महाराज तुम्हाला पुरावे पाहिजेत ना, मी पुरावे देईन, पण आता मात्र शांत बसा. तेवढ्यात मात्र इकडे पप्याचा फोन इंदूला आलेला असतो आणि इंदूला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. इंदू मोठ्याने बोलते, पप्या तू घाबरू नकोस, मी आलेच. आणि इंदूने फोन ठेवलेला असतो. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंद्रायणी अगं काय झालं? तेव्हा लगेच इंदू बोलते, काही नाही, कारण तुम्हाला सांगून तर काहीही पर्याय नाही, तुम्ही तर स्वतःचं तेच खरं करणार. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू काय झालंय मला सांगशील का? तेव्हा लगेच इंदू बोलते, पप्यावरती हल्ला झालाय, त्याला मारहाण केलेली आहे कुणीतरी आणि ती मारहाण कुणी केली हे मला चांगलंच माहिती आहे, पण तुम्हाला सांगून काही फरक पडणार नाही, आता मात्र मी नाही सोडत त्या श्रीकलाला. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंदू थांब, इंदू थांब, अगं असं का करतेस, माझा तुझ्यावरती विश्वास नाही आहे अशातली बातच नाही. इंदू तुला मी काय सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि तू काय ठरवतेस? इंदू प्लीज स्वतःला शांत कर. तेव्हा इंदू बोलते, कशी शांत करू, तुम्हीच सांगा ना कशी शांत करू, मला तर तुमच्या वागण्याचा अर्थच कळत नाहीये, प्लीज जरा तरी समजून घ्या, कारण मला तुमचं वागणंच पटत नाहीये.
तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही तुमचा हा राग आहे ना तुमच्या जवळच ठेवा, कारण तुमच्या या रागाचा मला अजिबात काहीही आता भीती वाटत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं काय चाललंय तुझं, का घरात रोजच्या रोज भांडणं उकरून काढतेस? तेव्हा इंदू बोलते, जर का मी भांडणं उकरून काढते तर श्रीकला कशी वागते हे जरा डोळे उघडे ठेवून बघत जा ना, म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टी अगदी सिंपल दिसतील. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू काय चाललंय तुझं, तू माझ्याशी असं कधी बोलायला लागलीस? तेव्हा लगेच इंदू बोलते, जाऊ देत ना व्यंकू महाराज, माझं चुकलं असंच तुम्हाला वाटतंय ना, मग सोडा, मला तुमच्याशी या विषयावर नाही बोलायचं. आणि इंदू तिथून सरळ पप्प्याला जिथे मारहाण झालेली असते तिथे आलेली असते. पप्प्या खूपच रडत असतो. त्यावेळेला इंदू पप्प्याला म्हणते, पप्प्या हे सर्व कुणी केलं? त्यावेळेला लगेच पप्प्या बोलतो, हे सर्व कुणी केलं ते तुला चांगलंच माहिती आहे इंदू. इंदू हे सर्व जे काही कुणी केलंय ना ते दुसरं तिसरं कोणी नाही तर श्रीकला आणि त्या रत्नाने केलंय. इंदू त्या श्रीकला आणि त्या रत्नाने माझ्यावरती हल्ला केला कारण मी त्यांचा पाठलाग करत होतो म्हणून. त्यावेळेला इंदू पप्प्याला म्हणते, पप्प्या खरंच सॉरी, खरंच मला माफ कर. अरे तू माझ्यासाठी कितीही काय काय करतोस, पण जेव्हा तुला माझी गरज होती तेव्हा मात्र मी तुझ्यासोबत नव्हते. तेव्हा लगेच पप्प्या बोलतो, इंदू हीच का आपली मैत्री? इंदू मला माहिती आहे तू कधीच चुकीचं वागू शकत नाहीस, तू अगदी योग्य तेच वागतेस आणि मी तुझ्यावरती अविश्वास कसा दाखवेन? इंदू प्लीज असा विचारसुद्धा करू नकोस. तेव्हा लगेच इंदू बोलते, पप्या खरंच thank you, तू जे काही पुरावे आता मला the less ना ते पुरावे एकदा जर का माझ्या हाती लागले आणि जर का मी सगळ्या घरच्यांना दाखवले तर बरं होईल. तेव्हा लगेच पप्या बोलतो, इंदू ते पुरावे अगदी योग्य त्या जागी अगदी सेफ आहे, तू घाबरू नकोस. तेव्हा लगेच इंदू बोलते, पप्या माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. पप्या काही झालं तरीसुद्धा तू ते पुरावे गहाळ होऊ देणार नाहीस याची मला खात्री आहे. तर इकडे श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला रत्नाला बोलते, काय रत्ना तू नुसती मारहाण केलीस आणि शेवटी त्याला सोडून दिलंस. अगं शेवटी त्याला संपवायचं होतं ना, एकदा जर का तो संपला असता तर सगळ्याच गोष्टी नीट घडल्या असत्या. काय चाललंय काय तुझं? तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता मला हा विषय वाढवायचाच नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. तर इकडे रत्ना म्हणत असते, श्रीकला अगं आपण जर का त्याला मारली असती ना तर ती इंदू उगाचच आपल्यावरती चिडली असती आणि उगाचच आपल्याला पोलिसांच्या ताब्यात वगैरे दिलं असतं तर. तेव्हा लगेच इंदू मोठ्याने बोलते, बस हे सर्व तुम्ही केलं मला चांगलंच माहिती आहे.
त्यावेळेला श्रीकला बोलते, तू तू इथे काय करतेस? तेव्हा लगेच श्रीकला असं बोलतात, का तुला भीती वाटली का? मी अचानक तुझ्या अड्ड्यावर कशी काय आली? श्रीकला, एक गोष्ट लक्षात ठेव, तू जिच्याशी पंगा घेतेस ना ती विठुरायाची भक्त आहे, व्यंकू महाराजांची शिष्य आहे. नको त्या गोष्टींच्या वाटेला जाऊ नकोस, नाहीतर तोंडावर आपटशील आणि त्यावेळेला मात्र तुला सावरायला कोणी नसेल. प्लीज प्लीज समजून घे. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, इंद्रायणी, मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही आहे. तू काय लायकीची आहेस ना मला चांगलं माहिती आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी काय लायकीची आहे आणि काय नाही याचं उत्तर देण्यासाठी मी जबाबदार नाही आणि तुम्हाला काही वाटत असलं तरी मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, आता मला हा विषय वाढवण्यात अजिबात इंटरेस्ट नाही आहे. तेव्हा श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच श्रीकला इंदूला बोलते, काय ना इंद्रायणी, आधी गोष्टी सिद्ध करून दाखव आणि खरोखर तुझ्यावरती कोणी विश्वास ठेवतंय का बघ, आणि जर का विश्वास ठेवला ना तर बोल. तेव्हा लगेच इंदू बोलते, लाज नाही वाटत अशी पाठून अगदी घाबरून का वार करतेस? हिंमत असेल ना तर माझ्याशी लढ, माझ्या मित्रावरती वार करायची गरज नाही. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, काय झालं, मिरच्या झोंबल्या का नाकाला मित्राला लागलेलं बघून? तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला तुझ्यासारख्या मुलीशी तर बोलण्यात अर्थच नाही, एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, आता आत्ताच्या आता इथून चालतं पडायचा इंदू. तेव्हा लगेच इंदू बोलते, आता तुझे दिवस भरलेत आणि आता मात्र तुला कोणीच सावरणार नाही श्रीकला, आता तुझी वेळ आली आहे सगळं सत्य समोर आणायची. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही सोडत नसते. तेव्हा इंदू बोलते, तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा मी ढाल बनून या घराची अगदी छान प्रकारे काळजी घेईन, तुला काळजी करायची गरजच नाही आहे. श्रीकला, तुझे दिवस भरलेत या घरातले आणि तू कायमची या घराबाहेर असशील. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड होते. श्रीकला मोठ्याने बोलते, बस, येता जाता माझा अपमान करायची गरज नाही. काय आहे ना इंदू, तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा तू माझ्यासमोर आता काहीच बोलू शकत नाहीस. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इंदू गोपाळला सांगत असते, गोपाळ तुला बघायचं आहे. त्यावेळेला गोपाळ बोलतो, काय आता कोणता पुरावा दाखवायचा आहे श्रीकलाच्या बाबतीत? तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, मला कोणताच पुरावा दाखवायची गरज नाही. आता श्रीकला जे काही वागते ते बघ. तेवढ्यात मात्र श्रीकला तेथे आलेली असते आणि त्याच वेळेला ती व्यंकू महाराजांना बोल, बाबा हो तुम्ही तरी समजवा ना, गोपाळ असं का वागतोय ते तरी बघा ना. बाबा यांचं काय चाललंय ना तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, बस श्रीकला, श्रीकला इंदू काय बोलते ते सांग. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, माझा या इंदूवरती विश्वासच नाही आहे. ही इंदू खोटेपणा करते मला चांगलंच कळतंय आणि मला या इंदूशी काहीही बोलायची इच्छा नाही. एक नंबरची खोटारडी बाई आहे, खोटारडी. तेव्हा मात्र इंदूला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच इंदू मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमाय आणि मला हा विषय अजिबात वाढवायचा नाही आणि या विषयावर तर मला वाद घालायचाच नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा लगेच पप्प्या तिथे आलेला असतो आणि पप्प्या मोठ्याने बोलतो, संपलंय सर्व आता, आता हा विषय मला वाढवायचा नाही, प्लीज. तेव्हा लगेच व्यंकू महाराज आणि गोपाळ जेव्हा पप्प्याला बघतात तेव्हा पप्प्याला म्हणतात, पप्प्या काय झालं तुला? तेव्हा लगेच इंदू बोलते, त्याला काय विचारतोस गोपाळ, तुझ्या बायकोला विचार, अरे तुझ्या बायकोनेच हे घडवून आणलंय. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, इंदू उगाचच माझ्या बायकोवरती आरोप करू नकोस. तेव्हा श्रीकला रडण्याची नाटक करते. त्यावेळेला लगेच पप्प्या बोलतो, गोपाळ तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? गोपाळ तुझ्या या बायकोनेच मला मारण्याचा प्रयत्न केला, माझ्याशी जे काही वागली ना गोपाळ ते चुकीचंच वागली आणि त्यासाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. गोपाळ प्लीज प्लीज समजून घे. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, मला काहीच समजून घ्यायचं नाही आणि कोणत्याच विषयावर मला बोलायचं नाही आहे. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे आता हा विषयच बंद करा आणि या विषयावर जर वाद नाही घातलात ना तर बरं होईल. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बघितलंच गोपाळ, आता काही नाही तर इंद्रायणीताई या भाषेत माझ्याशी बोलतायत. इंद्रायणीताईने तर आता एखाद्याला मारण्याचीच आरोपच माझ्यावरती करायची सुरुवात केली. तेव्हा लगेच इंदू बोलते, अगं श्रीकला मला नाही, स्वतःच्या मनाला तरी घाबर, किती खोटं बोलतेस तू. श्रीकला अगं असं वागून काय मिळतंय? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणीताई गप्प बसा तुम्ही, तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, मला काही फरक पडत नाही ग, मी फक्त तुला एकच सांगेन, तू आता हे सर्व थांबव, नाहीतर उगाचच गोष्टी वाढत जातील आणि प्लीज श्रीकला उगाच गोष्टी वाढवू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर श्रीकलाने आणि रत्नाने मिळून पप्यावरती हल्ला केला हे गोपाळ स्वतःहून मान्य करेल का? आणि खरोखर जर का मान्य केलं तर तो इंदूची साथ देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.